मला हे मेडिसिन हवं आहे. कसं बोलणार इंग्लिशमध्ये? I want this medicine. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi to English Mastery या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत मेडिकल शॉपमध्ये वापरायची 30 अशी English वाक्य जी की तुम्ही रोजच्या संभाषणासाठी उपयुक्त करू शकता. रोज तुम्ही मेडिकलमध्ये किंवा कुठेही मेडिसिन घेण्यासाठी जात असाल डॉक्टरकडे, तर ही मेडिकलची English तुम्ही बोलू शकता. तर चला सुरुवात करूया. मेडिकलमध्ये English कसं बोलायचं डॉक्टरशी, मेडिकलवाल्यासोबत, तर कसं बोलायचं हे तुम्ही 30 सेंटेन्स वापरून तुम्ही सिद्ध करू शकता की तुम्हाला English येत आहे. याचे सबस्टिट्यूट आहे का? कसं बोलणार? Do you have a substitute for this? डॉक्टरने हे लिहून दिलंय. The doctor has prescribed this. हे टॅबलेट स्टॉकमध्ये आहेत का? Are these tablets in stock? मला सिरप हवा आहे. कसं बोलणार इंग्लिशमध्ये? I need a syrup. किती mg आहे हे? How many milligrams in this? Discount मिळेल का? Is there any discount? Expiry date दाखवू शकता का? एखाद्या औषधाची, प्रत्येक औषधाची एक्सपायरी डेट असते. ती एक्सपायरी डेट जर तुम्हाला बघायची असेल तर कसं इंग्लिशमध्ये बोलू शकतो? Can you show me the expiry date? हे किती दिवस घ्यायचं आहे? For how many days should this be taken? मला पेन किलर हवा आहे. I need a pain killer. फेवरसाठी काही आहे का? Do you have something for fever? तापासाठी काही आहे का? मला बँडेज पण द्या. Give me a bandage as well. Card चालेल का? Do you accept card? हे ओपन करू शकता का? Can you open this? मला छोटा पॅक हवा आहे. I want a small pack. आपल्याला काय पाहिजे? What do you need? हे मेडिसिन सध्या आउट ऑफ स्टॉक आहे. हे मेडिसिन सध्या आउट ऑफ स्टॉक आहे. कसं बोलणार? This medicine is current out of stock. याचा सबस्टिट्यूशन उपलब्ध आहे. A substitute is available. कृपया Prescription दाखवा. Please show the prescription. Prescription म्हणजे केस पेपर. हे 10 टॅबलेट्सचं पॅक आहे. This is a pack of 10 tablets. हे दिवसातून दोनदा घ्यायचं आहे. Take this twice a day. हे जेवणानंतर घ्यायचं आहे. कसं बोलणार? Take this after food. कृपया वेट करा, मी आणतो. Please wait, I will bring it. हे एक्सपायरी नेक्स्ट इयर आहे. This expires next year.
बिल तयार करून देतो. I will prepare the bill. Cash की कार्ड? Cash or card? हे डॉक्टराच्या सल्ल्यानेच घ्या. Take this only with doctor's advice. हे मुलांसाठी सेफ आहे. This is safe for children. हे जेनेरिक मेडिसिन आहे. This is a generic medicine. धन्यवाद, पुन्हा या. Thank you, please visit again. तर मित्रांनो, ही होती मेडिकल शॉपमध्ये वापरली जाणारी 30 English वाक्य, जी की रोज तुम्ही वापरायला सुरुवात करा. मेडिकलमध्ये डॉक्टरांसोबत जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा आणि तुमचं English सुधारताना तुम्हाला नक्कीच जाणवेल. तुम्हाला यातलं कुठलं वाक्य सर्वात जास्त आवडलं ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि तुमचा आजचा होमवर्क पूर्ण करा. आम्ही रोज एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहोत, तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट पण करा. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत हॉटेलमध्ये वापरायची 30 अशी English वाक्य, जी की हॉटेल लॉजमध्ये तुम्ही English परफेक्ट बोलू शकता, जी की वापरण्यासारखी English वाक्य मी उद्या तुम्हाला शिकवणार आहे. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा, सराव करा आणि English फाडफाड बोलायला सुरुवात करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये उद्या. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. Thank you.